काय नाव आपलं?
आकाश पटेल.
बैलाचं नाव काय?
विराट.
कुठले आपण?
आम्ही मुंबईवरून आले. आता विराट अं, शिर्डी साखरमधून आबांचा विराट घोड्यात शिर्डी साखर विराट घोड्यात पळतो आणि मैदानासाठी अमोलने आम्हाला सांगितलं का इथं का घोड्यात आहे बिनजोड आज मैदानाला आहे.
हा, आबान शिर्डी साखर. मैदानाला मैदानाला
मैदानाला पहिल्यांदा आम्ही आलो आहे आणि विराट हा आमचं स्वप्न पुरं केलं, फायनलला आम्हाला बसवलं. आणि पहिली गाडी आमची आ- आम्ही अशी नाही ठेवली, पहिली गाडी आमची चार दमात गाडी आली.
चार राऊंड पळाले नाही का? चार राऊंड.
तीन फेऱ्याला म्हणजे विराट पहिलाच पळाला.
पहिल्या तीन फेऱ्याला पहिलाच पळाला आणि चार दमात आवरी प- इतका पळाला.
पहिल्या दमाला सुटून आला होता बैल.
पहिला सुटून आला होता, तर आम्हाला वाटलं होतं का आता आम्ही फायनलला बसलो, पण विराटने दाखवून दिला आणि लागला.
कसं गटाला कसा पळाली गाडी?
गटाला सुट्टा निकाल घेतला होता, सेमीला पण चांगली गाडी पळाली.
आणि सेमीला पण चांगली पळाली. काय ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर?
बाबू ड्रायव्हर,
बाबू ड्रायव्हर,
आबा ड्रायव्हर,
बाबू बाबू ड्रायव्हर.
बाबू ड्रायव्हर शेती
बाबू ड्रायव्हर शेठ सुट्टी मेकर पाहिला.
सुट्टी मेकर अमोल शे अमोल शेठ होता आणि आमचा मुंबईवरून करण शेठ होता आणि आमचा मुंबईचा भाडेकर आणि बाबूस
मला एक सांगा, आता हा बैल शिर्डीचा आबांचा बैल आहे, बैल तुम्ही खरेदी केला, काय रक्कम बैल?
खरेदी पंधरा लाखाचा, पंधरा लाख रोख रक्कम पंधरा लाख.
पंधरा लाख रुपये रोख रक्कम. काय सांगाल बैल घेतल्याच्या नंतर किती गुलाल बैलाचा? काय
पहिला मुंबईला जाता नेलं, दोन मैदानात दोन्ही गुलाल घेतले मी.
दोन मैदान
हा, आणि घोड्यात तर आतून बाहेरून पडलाच नाही.
घोड्यात तो पब्लिकचा बादशाह आहे.
घोड्यात पब्लिक
काय सांगाल विराट बद्दल? विराट तुम्ही एवढी मोठी रक्कम दिली बैलाची, अं, कोणत्या अपेक्षेने बैल घेतली तुम्ही?
पेक्षा म्हणजे त्या बैलाची क्रेज पण खूप होती शिर्डीमध्ये. मग तिथं मैदानात आम्हाला बोलत पण ते शिर्डीमध्ये का विराट एक चांगला बैल आहे, तो चांगला पळतो. आम्ही त्याच्या ह्याच्यात होतो, तर विराट हा भेटला आम्हाला चांगला बैल.
विराटने आज अं, पहिल्यांदाच तीन फेऱ्यात पळाला आणि गुलाल घेतला, काय सांगाल विराट बद्दल?
आम्हाला वाटलं पण होतं, आम्हाला असं म्हणजे याच्यात विराटची आशा होती की विराट फायनलला बसला तर शंभर टक्के मैदानात आणलं, शंभर टक्के फायनलला बसेल. पण त्याच्यात आहे धमक आहे, तसं तो बोलतो, जिद्द तसं.
जिद्द आहे बैलाला. आता बैल सध्या मुंबईला असतो,
हा, मुंबईला असतो. आता स- सलग दोन गुलाल घेतले मुंबईला मैदानात.
काय सांगाल अजून? आज अं, एवढे मोठ्या तीन फेऱ्याच्या मैदानात तुम्ही पहिल्यांदाच आला, तुम्हाला वाटलं होतं की असं होईल?
वाटलं होतं आम्ही आशा अपेक्षा ठेवून अपेक्षा ठेवून गुलालाची अपेक्षा होती का विराट
अपेक्षाने गुलालाच्या अपेक्षाने आले होते आणि विराट तुमची आज
थोडं
गुलाल गुलाल देईल, त्या अपेक्षा होती आम्हाला.
पूर्ण करून दाखवलं, सिद्ध केलं बैलाने आज सिद्ध करून दाखवलं.
सिद्ध करून दाखवलं आणि चार फेऱ्या पळाला बैल, तेवढाच स्पीडने तेवढाच पळाला आणि आम्हाला आनंद पण झाला की विराट विराट आहे असं झालं.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
रोहित.
कुठलं राहणार?
लासलगाव.
बैलाच नाव काय?
लखन.
काय बैल कुठं घोड्यात पळतोय की बैल बैल
नाही, बैला बैलाच पळवलं डावी साईड.
काय काय कोणत्या अपेक्षेने आला होता?
गुलालाच्या ठिकाणी. तर वाटलं होतं का तुम्हाला आज बैल फायनलला राहील?
हा, वाटलं होतं बैलाचं फायनल राहील. प- पाच नंबर गटाला पहिल्यांदा गाडी होती, गाडी पळून आली खाली. नंतर एकतीस नंबर गटाला पळवली, गाडीने सुट्टा निकाल घेतला.
म्हणजे बघा मित्रांनो, चार फेरी पळून चार नंबर केला. किती आठ नंबर?
आठ नंबर केला.
आठ आठ नंबर केला. एवढं आपल्याला वाटतं तेवढं बैलगाडी क्षेत्र आज सोपं नाही राहिलंय. चार फेरे पळून पळणं सोपं काम नाही. आणि विराट आपला आबांचा विराट तो सध्या तर मुंबईलाच आहे, पण विराटला दोन एकच फेरे पळायची सवय घोड्यामध्ये, पण विराटने आज चार फेरे पळून अं, गुलाल घेतलाय. तर दादा काय सांगाल बाकी अजून, अं, कसं वाटलं तुम्हाला आज आनंद तुमचा?
आनंद आज भरपूर वाटला. फर्स्ट टाइम गुलाल भेटला आम्हाला. भरपूर वेळेस पळवलं बैल, पण बैलाला आजपर्यंत बैलच पुरलं नाही. आज विराटनं साथ दिली, आज गुलाल भेटला.
आज विराटना साथ अं, मला सांगा दादा, आता दादांकडे येतो. अं, आपलं वडकीचं मैदान आलंय पाच तारखेला, काय सांगाल वडकीच्या मैदानाबद्दल?
बाकीच्या मैदानात आता गेलो तर आम्ही तिथे गेलो तर आज हीच गाडी पळणार आज.
काम बंद झाले रे. हाच पायरा हा. म्हणजे आता कसं नाशिक जिल्ह्यात विराटची भरपूर क्रेज आहे.
हीच जोडी.
विराटला फॅन फॅन फॉलोइंग विराट विराट भरपूर आहे तिथे नाशिक जिल्ह्यामध्ये.
हां,
काय फॅन्स लोकांना काय सांगशील तुम्ही?
फॅन्स म्हणून असंच तुमचाच आहे.